नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. हडपसर परिसरातील दोन अट्टल गुन्हेगार बुलढाणा कारागृहात स्थानबद्ध. हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दहशत पसरवणारे दोन अट्टल गुन्हेगार बाळू भीमराव डोके, वय वर्ष 37, राहणार वेताळबाबा वसाहत, हडपसर, पुणे व आदित्य उर्फ दादा बबन शिंदे यांच्यावर MPDA कायद्यानुसार एक वर्षासाठी स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली आहे. हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुन्हेगार बाळू भीमराव डोके तसेच आदित्य उर्फ दादा बबन शिंदे यांच्यावर गंभीर दुखापत करणे, सरकारी कर्मचाऱ्यांना मारहाण करणे, दुखापत करणे व इतर असे गुन्हे दाखल आहेत. त्यांच्या विरोधात स्थानबद्धतेचा प्रस्ताव तयार करून तो माननीय पोलीस आयुक्त परिमंडळ 5 पुणे यांच्या मार्फतीने पाठवला होता. त्यानुसार माननीय पोलीस आयुक्त साहेब पुणे शहर यांनी स्थानबद्ध आदेश क्रमांक 235/2025 दिनांक 25 मार्च 2025 व 242/2025 दिनांक 26 मार्च 2025 रोजी एक वर्षाकरिता मध्यवर्ती कारागृह बुलढाणा येथे ठेवण्याकामी आदेश पारित केले आहेत. नमूद आरोपी सध्या जेलमध्ये जमा आहेत. सदरची कामगिरी माननीय अप्पर पोलीस आयुक्त श्री मनोज पाटील, पोलीस उपायुक्त डॉक्टर श्री राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस उपायुक्त श्रीमती अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री निलेश जगदाळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, सहाय्यक पोलीस फौजदार प्रवीण शिंदे, पोलीस अंमलदार शरद चव्हाण, प्रशांत धुमाळ, आश्लेषा माने, मनीषा जरांडे यांनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी सुरज पाटोळे सोबत Thalak ghadamod.